Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शॉर्ट सर्किटमुळे घराला आग, संसार उपयोगी साहित्यासह लाखोंचा माल जळून खाक. पुसद शहरातील मुंगसाजी नगर येथील घराला विद्युत शॉर्ट सर्किटमुळे दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. या घटनेत घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य आणि विद्युत उपकरणे जळून खाक झाली आहेत. यामध्ये बारा ते पंधरा लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की पुसद शहरातील ऋग्वेद कॉलनीच्या लगत असलेल्या मुंगसाजी नगर येथील रहिवासी असलेले राजकुमार नंदकुमार धाबे, व्यवसाय नोकरी, यांच्या घरी सकाळी अंदाजे आठ वाजताच्या सुमारास अचानक घराला विद्युत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. दरम्यान स्थानिकांनी या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र ही आग आटोक्यात आली नाही. यावेळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले, तेव्हा अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवता आले. तोपर्यंत या घराला लागलेल्या आगीत घरातील संसार उपयोगी साहित्य भस्मसात झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीने रौद्ररूप घेत घरातील साहित्यांसह विद्युत उपकरणे, चाळीस ग्राम सोने, दोन लाख रोकड आणि इतर संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या घटनेमुळे राजकुमार धाबे यांच्या अंगावर कपडे शिल्लक राहिले असून यांचा संसार उघड्यावर पडला आहे. सुदैवाने या आगीच्या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही ग्राम महसूल अधिकारी पुसद खंड एक यांनी पंचनामा केला असून या पंचनामामध्ये या आगीच्या दुर्घटनेत बारा ते पंधरा लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे या कुटुंबाला शासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.